नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आता पंचवीस लाख रुपयाची आर्थिक मदत. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारने नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे, जी लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्यावर सकारात्मक प्रभाव टाकणार आहे. एक जानेवारी चोवीस पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅच्युइटीची कमाल मर्यादा वीस लाख रुपये पंचवीस लाख रुपयेपर्यंत वाढवण्यात आली आहे. सातवा वेतन आयोगाच्या शिफारशी अनुषंगाने घेतलेला हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेला बळी देणारा ठरणार आहे. ग्रॅच्युइटी म्हणजे काय? ग्रॅच्युइटी ही एक महत्त्वपूर्ण सेवानिवृत्ती लाभ योजना आहे, जे कर्मचाऱ्यांना त्यांच्या दीर्घकालीन सेवेबद्दल मिळणारे बक्षीस म्हणून पाहिली जाते. ही रक्कम कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीच्या वेळी किंवा त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियाला मिळते. ग्रॅच्युइटीची रक्कम कर्मचाऱ्याच्या शेवटच्या वेतन आणि सेवेच्या कालावधीवर आधारित असते. करमुक्त मर्यादा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता पंचवीस लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी पूर्णपणे करमुक्त असेल. याचा अर्थ त्यांना या रकमेवर कोणताही प्राप्त कर भरावा लागणार नाही. ही सवलत सेवानिवृत्तीच्या वेळी तसेच मृत्यूनंतर मिळणाऱ्या ग्रॅच्युइटीसाठी लागू आहे. अंमलबजावणीची तारीख. हा नवीन नियम एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून अंमलात आला आहे. या तारखेनंतर सेवानिवृत्त होणाऱ्या किंवा मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबाला वाढीव मर्यादेचा लाभ मिळेल. ही वाढ केवळ केंद्र सरकारी कर्मचाऱ्यापुरतीच मर्यादित आहे. यामध्ये विविध विभाग, मंत्रालय आणि केंद्र सरकारच्या स्वायत्त संस्थेमधील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. खाजगी क्षेत्रात कर्मचाऱ्यांसाठी वेगळे नियम. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅच्युइटीचे नियम वेगळे आहे. कायदेशीर चौकट. खाजगी कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅच्युइटी पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी कायदा एकोणीसशे बहात्तर या कायद्याअंतर्गत नियंत्रित केले जाते. करमुक्त मर्यादा. खाजगी क्षेत्रात कर्मचाऱ्यांसाठी सध्या ग्रॅच्युइटीची करमुक्त मर्यादा वीस लाख रुपयेपर्यंत आहे. या मर्यादेपेक्षा जास्त रकमेवर कर आकारला जातो. भविष्यातील संभाव्य बदल. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅच्युइटीची मर्यादा वाढविण्यासाठी सरकारला स्वतंत्र अधिसूचना जारी करावी लागेल. अद्याप अशी कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. आर्थिक सुरक्षितता. वाढीव ग्रॅच्युइटी मर्यादेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा मिळते. हे पैसे त्यांना त्यांच्या वृद्धाकाळातील गरजा भागवण्यासाठी मदत करतील. कुटुंब संरक्षण. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूच्या प्रसंगी वाढीव ग्रॅच्युइटीची त्यांच्या कुटुंबियाला आर्थिक आधार देईल. हे विशेषतः एकमेव कमावत्या व्यक्तीवर अवलंबून असलेल्या कुटुंबासाठी महत्त्वपूर्ण आहे. महागाई निर्देशांक. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार घेतलेला हा निर्णय वाढत्या महागाईशी सुसंगत आहे. वाढीव रक्कम कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या काळात चांगले जीवनमान राखण्यास मदत करेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.